नमस्कार मंडळी, आईचा बटवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण सर्दीचा धोका आणि त्यावरील उपाय पाहू. सर्दी म्हणजे एक सामान्य आजार, पण आजूबाजूला पाहिलं का, कोणाला जबरदस्त खोकला होतोय, कोणाचं नाक वाहत आहे, तर कोणाला श्वास घ्यायला त्रास होतोय. पण आपण याकडे किती गांभीर्याने पाहतो? कोविड नंतर लोक अधिक जबाबदार होतील असं वाटलं होतं, पण मास्क घालणाऱ्या माणसालाही आता विचित्र नजरेने पाहिलं जात आहे. मग चला, आज आपण जाणून घेऊया सर्दी होण्याची कारणं, तिचे प्रकार आणि घरगुती उपाय, जे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला या संसर्गापासून वाचवतील. सर्दीला आयुर्वेदात प्रतिश्याय असे म्हटलेले आहे. यात नाकाच्या मार्फत श्वसनसंस्थेतील कफादी दोष बाहेर पडतात. सर्दी होण्याची कारणे पाहिली तर त्यात सगळ्यात प्रथम कारण दिसते ते म्हणजे ऋतुबदल होणे. ऋतुबदलाच्या वेळी तापमानात होणारे बदल, त्या काळात फुलणाऱ्या फुलांमधील परागकण यामुळे सर्दी होताना दिसते. याचबरोबर वातावरणातील धुकं, धूळ, बर्फ, धूर यांच्या संपर्कात आले तरी सर्दी होते. गार पाण्याने स्नान केले, फार गार वाऱ्यात बसले, रात्री फार जागरण केले, दिवसा झोपले तरी सर्दी होताना दिसते. वेगवेगळ्या जागेचे पाणी प्यायला गेले, फार जास्त प्रमाणात पाणी प्यायला गेले तरी सर्दी होताना दिसते. जास्त बोलण्यामुळे, रागावल्यामुळे, अतिमैथुनामुळे, खाल्लेले अन्न न पचल्यामुळे, मल, मूत्र, जांभई, अश्रू वगैरे वेग अडवल्यामुळे, विरुद्ध अन्न घेतल्यामुळे, तसेच वातावरणात असलेल्या वेगवेगळ्या बॅक्टेरियांमुळे सर्दी होताना दिसते. या वेगवेगळ्या कारणांमुळे नाकाच्या आतील अंतस्त्वचे वर सूज येते व सर्दीची लक्षणे दिसू लागतात. नाकात आग होणे वा वळवळल्यासारखे वाटणे, डोके जड होणे, शिंका येणे, अंग जखडल्यासारखे वाटणे, आळस वाटणे, मलूल होणे, ताप येणे, अंग मोडल्यासारखे वाटणे ही सर्दीची काही सामान्य लक्षणे आहेत. सर्दीमध्ये वात, पित्त, कफ यातील तिघांपैकी कुठल्या दोषाचा जास्त प्रभाव आहे यावरूनही लक्षणांमध्ये फरक पडतो. वातावरण दोषामुळे होणाऱ्या सर्दीमध्ये नाकातून पातळ स्राव बाहेर येतो, घसा कोरडा पडतो, कपाळ दुखते, तोंडाची चव जाते व आवाज बसतो. पित्तदोषांमुळे झालेल्या सर्दीमध्ये नाकात व डोक्यात जास्त प्रमाणात जळजळ जाणवते. नाकातून होणारा स्राव साधारण पिवळ्या रंगाचा असतो.
तसेच डोके गरम झाल्याचे जाणवते. ताप येण्याची प्रवृत्ती जास्त दिसते. कफ दोषांमुळे झालेल्या सर्दीमध्ये नाकातून घट्ट व चिकट स्राव येतो. डोके जड होते. तोंडाची चव जाते. गळा, टाळू व डोक्यात खाज सुटल्याचे जाणवते. याशिवायही आयुर्वेदात प्रतिश्यायाचे वेगवेगळे प्रकार सांगितले आहेत. त्यांची लक्षणे वरील लक्षणांपेक्षा जास्त त्रासदायक असतात. उदाहरणार्थ वास येणे बंद होणे, सुगंध व दुर्गंध यातील फरक न समजणे, नाकातून रक्त येणे वगैरे. सर्दीवर उपचार करताना कारणांचा विचार प्रथम करावा लागतो. कारणांपासून लांब राहणे हे सगळ्यात महत्त्वाचे असते, परंतु काही गोष्टी सामान्यपणे प्रत्येकाला पाळता येऊ शकतात. गार वाऱ्यापासून स्वतःचे संरक्षण करणे, उदाहरणार्थ सुती कपडे, शाल, स्वेटर यांचा वापर करणे, उबदार कपडे घालणे, विशेषतः डोक्याला व नाकाला नक्की झाकावे. यामुळे थंड वाऱ्यापासून संरक्षण होते. मास्क घातला तर इतरांपर्यंत संसर्ग होण्याची शक्यता कमी करता येते. सर्दी झाल्यास पचायला सोपे, ताजे व स्निग्ध जेवणे उत्तम आहे. आहारात जव, जुने तांदूळ, कोळीत, हिरवे मूग, भाज्यांचे गरम सूप, लसूण, सैंधव मीठ, आले, पुदिना, कोथिंबीर, दालचिनी, तमालपत्र, मिरी, तूप वगैरे गोष्टी नक्की ठेवाव्या. जेवण नेहमी गरम घ्यावे व त्रिकूट अर्थात काळी मिरी, सुंठ, पिंपळी यांचा वापर आहारात नक्की करावा. शक्यतो दरवेळेस गरम पाणी पिणे उत्तम राहील. घरच्या घरी शक्य झाल्यास पाण्यात निलगिरी तेलाचे दोन ते तीन थेंब घालून वाफारा घ्यावा. छोट्या रुमालात ओवा बांधून केलेली पुरचुंडी लोखंडाच्या गरम तव्यावर गरम करून सायनस, गळा व छाती शेकण्याचा फायदा होताना दिसतो. तुळस, गवती चहा, आले, लवंग, मिरी वगैरे प्रकृतीनुसार एकत्र करून त्यांचा हर्बल चहा करून घ्यावा. प्रतिश्यायातूनच खोकला, खोकल्यापासून क्षय व क्षयापासून वेगवेगळे दुर्धर विकार उत्पन्न होऊ शकतात. सर्दीपासून वाचण्याकरता शरीराची प्रतिकारशक्ती व्यवस्थित ठेवणे अत्यंत गरजेचे असते. म्हणूनच मुळात हाच प्रयत्न केला पाहिजे की सर्दी खोकला होऊच नये व झाला तरी पटकन घरगुती उपचार करून बरा होईल याची काळजी घेणे आवश्यक आहे. प्रतिकारशक्ती व्यवस्थित राहण्याच्या दृष्टीने च्यवनप्राश, आत्मप्राश घेणे उत्तम होईल.
सर्दी खोकल्यावर करायला सोपा पण अत्यंत प्रभावी उपचार म्हणजे नस्य. एखादे संस्करित केलेले तेल, तूप व पातळ औषध नाकाच्या मार्फत देण्याने सायनस मोकळे व्हायला मदत होते. तसेच कोरडेपणा कमी व्हायला मदत होते. खरे तर नस्याचे कार्यक्षेत्र खूप मोठे आहे. डोके दुखणे, चक्कर येणे, सायनोसायटिस, नाकातून रक्त येणे, मेंदूंचे पोषण करणे, श्रमपरिहार करणे, इंद्रियांची ताकद वाढवणे, स्त्रोतसांची शुद्धी करणे वगैरे एक ना अनेक कारणासाठी नस्य करता येते. धूपन करणे हाही सर्दी खोकल्यावरचा उत्तम उपाय आहे. यासाठी जमत असल्यास बडीशेप, दालचिनी, एरंडमूळ, तूप, सुंठ वगैरेचे मिश्रण निखाऱ्यावर टाकून धूप घेता येते. एकूणच अशा प्रकारे काळजी घेतल्यास सर्दी खोकल्यापासून लांब राहायला मदत मिळू शकते. सध्या सगळीकडे घडत असलेल्या जंतुसंसर्गापासून लांब राहायचे असेल तर सिनेमा हॉल, छोट्या छोट्या समारंभांचे हॉल वगैरे बंद जागेत फार वेळ राहू नये. खेळती हवा असणाऱ्या जागी राहणे उत्तम होईल. वारंवार हात धुणे, स्वच्छतेची काळजी घेणे गरजेचे असते. कुठलाही आजार होऊ नये अशा प्रतिबंधात्मक उपाय करणे आरोग्याच्या दृष्टीने उपयोगी ठरते. असे उपाय करूनही आजार झाला तर बहुतांश रुग्णांना यातून बाहेर पडून आरोग्य स्थापित व्हायला मदत होते. तर मंडळी, सर्दी हा सामान्य आजार असला तरी दुर्लक्ष केल्यास मोठे आजार निर्माण होऊ शकतात. योग्य काळजी घेतल्यास आपण सर्दीपासून सुरक्षित राहू शकतो. तर मग हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन आरोग्यदायी टिप्ससह. तोपर्यंत स्वस्थ राहा, सुरक्षित राहा.